तू कर फक्त, मी आहे, करून घेणार आम्ही तुझ्याकडेच सांगितले त्या वेळेत पोहोचेल. मला हे अपडेट देणं खूप गरजेचं होतं, कारण तुमचा विश्वास बसेल की मी माझ्या घरीच आहे. नॉर्मल भाजी आणते तर आणले हिरवीगार. सगळ्यात जास्त तुला हक्क नवारीच आहे, तर मी आठवड्यातून एकही येऊ शकते, आठवड्यातून 10 येऊ शकतात. एका दिवसाचे 3 दिवसाचे म्हणजे दिवस वाढतात. ग्राहकचं शूट घेतलं, त्यांचं मी नवारीचं मला खरंच काल सांगते खूप छान वाटलं. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी किचनमधून व्हिडिओ शूट करत आहे, म्हणजे तो विश्वास बसेल की मी माझ्या घरीच आहे. तर इकडं भाजी करायची काढून ठेवलं आहे, गाजर सलाडसाठी हे केलं आणि दही लावलं आहे. थंडीमध्ये कदाचित दही लवकर जमत नाही. त्यानंतर ह्या तुरीच्या शेंगा आहेत, उकडलेत. हा आजचाच व्हिडिओ म्हणजे आज किती तारीख आहे, 14 तारीख आहे. आणि इकडं मी उपमा केला होता, म्हणजे काय बोलतात गावाकडे ह्याला जोडगव्हाचं काय रवा हे करतात गव्हाचा, आणि त्याचा उपीट केला आहे नाश्त्यासाठी मी केलं आहे. बाकी आता कधी खातील माहिती नाही, कारण मला काम खूप आहे. इकडे भांडे सगळे आवरून घेतलेत. सध्या आमच्या ज्या मदतीला येतात त्या मॅडम गेलेत फिरायला, त्यामुळे मला हेही सगळं आवरून घ्यावं लागतं. दुसरं कोणी भेटेल का असं सांग बोलले, पण नाही भेटलं तरी मला करणं गरजेचं आहे. हे सगळं आवरलं आहे. तुम्ही बोलतील हे आज का असं दाखवावं लागलं, फळं हे धुवून ठेवलेत. केळीचा काय प्रॉब्लेम होतो माहिती नाही, आणलं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पिकते. तर असं सगळं चाललं आहे. आणि आमच्या मिस्टरांना मी सांगितलं की भाजी घेऊन या आणि कुठलीही पालेभाजी घेऊन येऊ नका. तर आमच्या मिस्टरांनी काय केलं दाखवते तुम्हाला. आठवड्यातून एकदा पालेभाज्या खायचं असतं, हा माझा नियम आहे. तर आत्ता मला थोडंसं मदतीला नाही येत आहे, तर त्या नाही येत म्हणून मी म्हटलं की नॉर्मल भाजी आणते. तर आणले हिरवीगार छान अशी मेथी. आता मला ही कधी निवडायला वेळ मिळणार आहे माहिती नाही, मला ज्या मदतीला येतात त्या निवडून देतात मला. आणि इकडं छान असे रताळ आणलेत, कारण उपवास असतोच आपला, किंवा असंही खायला चांगलं असतं. कोथिंबीर खूप छान मिळाली ताजी ताजी. तर हे सगळं चालू आहे. आणि दुसरंही काम चालू आहे. तिकडं मशीन लावलेलं आहे, आवाज येत असेल. काल असंच मी हे ड्रेस आहेत तुम्हाला दिसतीलच लवकर व्हिडिओमध्ये. तर असंच काहीतरी करत होते, तर एका मैत्रिणीचा मला फोन आला की काय चाललं आहे. मी म्हणले आता हे सध्या ड्रेसेस शिवते, पण माझ्या स्टेटसवरती किंवा ह्याच्यावरती फोटो असतात, जे जे कोणी मला ऑर्डर देतात त्यांचा नंबर मी ॲड करते, तर त्यांना स्टेटस दिसतं. पण स्टेटस हे एका दिवसाला 2-2 3-3 कार्यक्रम झाले असतील किंवा मी कुठं फिरायला गेले असेल तर ते मला जसं वेळ मिळेल तसं टाकतेस, त्या दिवशीचे स्टेटस नसतात. तर ती बोलली अगं एवढा तुला कामाचं जे आता सध्या ॲन्युअल डेमुळं लोड आहे, ह्याच्या आधीचा पण होता, तो मला वाटतं मी दाखवलेलाच नाही आहे. तर म्हणले नऊवारी आली तर काय करशील? मी म्हणले असं विचार करते की सध्या 8 दिवस नऊवारी नाही यायला पाहिजे. आणि नेमकी नऊवारी आली. तर ती मला बोलली, अगं नऊवारी आली ना शिवायला? मी म्हणले हां. तर ती खूप छान एक हे वाक्य वापरलं तिने, तुझी सगळ्यात जास्त तुला हक्क नऊवारीचा आहे. तर मी स्टेटसला ठेवलं आहे, इतकं छान ते सहजासहजी बोलण्यामध्ये आलं. तर मी दाखवते तुम्हाला माझ्या ह्या फोनमध्ये, हा शूटचा फोन आहे. कधी कधी काहीतरी सुचतं आपणाला त्यानुसार. आणि सध्या सगळ्यात आधी एक मिनिट हा का हे होतं ग्राहक, थांबा, हे नैनाचं आहे. आपली मुंबई ग्राहक पेठचं प्रदर्शन भरवलं होतं आणि दरवेळेस मी शूट करते, पण ह्यावेळेस माझ्या म्हणजे मी यायलाच उशिरा आले. ते पुढच्या सगळ्या व्हिडिओमध्ये दिसेल. आत्ता आजचा व्हिडिओ टाकत आहे मी. आणि त्याच्यामध्ये मी कुठं लिहिलं ते गेलं का? ओके, मला वाटतं ते गेलं गेलं ते. तर इतकं छान लिहिलं होतं मी त्याच्यामध्ये. काय लिहिलं होतं मी सांगते तुम्हाला की हां, 8 दिवस तू मला भेटायला येऊ नको, सध्या दुसरं काम घेतलेलं आहे. तर त्याच्या खाली असं लिहिलं होतं, नाही मी येणारच आहे, कारण माझा हक्क आहे तुझ्यावरती सगळ्यात जास्त. ती कोण आहे? तर ती आहे ही नऊवारी साडी. असं सुचलं होतं. तर त्यावेळेस ते खूप छान असं मी टाकलं होतं स्टेटसला. तर खूप छान सगळ्यांचा रिप्लाय आला. तिकडे देवाची पूजा झालेली आहे. तर आता मी ही नऊवारी साडी दाखवते तुम्हाला. हे आहे प्रचंड. तुमच्याकडे थंडी कसं आहे ते सांगा. तर थांबा, आता आपण नऊवारी बघू. नेहमीच्या ज्या असतात तीच आहे. ह्या नऊवारीला खूप छान पेशव्यामध्ये आहे. तर ह्या नऊवारीला खूप छान असं मागणी आहे. हे तुम्हाला आधीही माझ्या व्हिडिओमध्ये दिसलं असेल. पर्पल कलर, त्यानंतर पिंक, ग्रीन, रेड असं वेगवेगळे ह्याचे. तर ही अशी साडी आहे. ह्या साडीला विथ ब्लाऊज आहे. हा असा ब्लाऊज येतो आणि हा पदर आहे. तर माझे जे काही ऑर्डर असतात रेग्युलर ते तर असतातच असतात. बाकी ऑर्डर घेतले हे फिक्स असतात. म्हणजे हे बोलतात ना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केल्यासारखं की ते जे शॉपवाले असतात ते मला साड्या पाठवतात. आठवड्यातून एकही येऊ शकते, आठवड्यातून 10ही येऊ शकतात, आठवड्यातून तुम्हाला 100ही आलं तरी तुम्हाला शिवून द्यावं लागतात. आठवड्यातून 100 कधी येत नाही, पण एक मी उदाहरणं दिलं. नेमकं आत्ता मला कामाचा सध्या म्हणजे आहे लोड आहे, पण आहेत मला मदतीला होऊन जातं. मी आता सध्या घरीच आहे, पण ह्या 25 म्हणजे 25 मला वाटतं 25 तारखेपासून, नोव्हेंबरच्या 25पासून डिसेंबरच्या I think 8पर्यंत मी फिरत होते. येणं जाणं येणं जाणं चालू होतं. त्याच्यात तुम्ही पाहिलं असेल माझ्या पुतणीचे व्हिडिओ टाकलेत मी लग्नाचे. त्याच्यानंतर मी पुढे कुठं कुठं गेले ते उद्यापासून मी व्हिडिओ एडिट केलेत, तर ते तुम्हाला बघायला भेटेल. मी सांगणार नाही आहे ते तुम्हाला की मी कुठे गेले, पण स्टेटसवरती काही फोटो टाकलेले असतात, त्याच्यावरून लोक अंदाज बांधतात की समजा आज लग्न झालं आहे, हळद आदल्या दिवशी होते, एंगेजमेंट, हळदीचा कार्यक्रम, कुंकवाचा कार्यक्रम, एकाच दिवसात 3 कार्यक्रम होतात. तर तिन्ही फोटो मी एका दिवशी ठेवू शकत नाही. मला थोडी आवड आहे, मी स्टेटसला फोटो ठेवते. जेवढे माझे कस्टमर आहेत किंवा मैत्रिणी ते बघतात. मग होतं का एका दिवसाचे 3 दिवसाचे म्हणजे दिवस वाढतात. मग फोन येतो, मॅडम तुम्ही आता सध्या कुठं आहेत? तर आत्ता मी घरी आहे, पण तुम्हाला बघायला गेलं तर वेगवेगळे स्टेटसवरती फोटो असतात किंवा व्हिडिओ काय शूट केलेले शॉर्ट व्हिडिओ ते मागच्या पुढचे असतात. तर डायरेक्ट तुम्ही मला फोन करून विचारू शकता. कुठेही मी असेल, समजा मी बाहेर गेले, 2 दिवस गेले, परत 2 दिवस घरी आले, परत 2 दिवस कार्यक्रमासाठी, परत 2 दिवस आले, तर माझे कारागीर आहेत त्यांच्याकडून मी कपड्यांचं जे काही ऑर्डर आहे ते पूर्ण करून घेते. त्याच्यामध्ये कधीही काही मिस्टेक होत नाही. तुम्ही दिलेल्या डेटला, तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचे जे काही साड्या असतील, ड्रेस असतील, ब्लाउजेस असतील भेटतात. अदरवाईज मी जे शिवणार असेल तर मी स्वतः त्यांना क्लिअर सांगते की मी शिवते म्हणजे, तर पण ते मी स्वतः आल्यावर शिवते, मग त्यानुसार डेट देते, मागे पुढे होत नाही. शक्यतो मी कोणालाही परत पाठवत नाही, कुठलीही ऑर्डर मी कॅन्सल करत नाही, कुठलीही परिस्थिती असू दे. मी कित्येकदा म्हणजे कामानिमित्त बाहेर गेले आणि सकाळी आले आणि परत मला संध्याकाळी जायचं असेल तर 7-8 तासातसुद्धा जितकं माझं शिलाईचं काम होईल, घरचं आवरून होईल, मी ते सगळं करते, कारण ते करावंच लागतं. तुमचा तो एक कामाचा भाग असला आणि तुम्ही रेग्युलर हे सगळे कामं करत असतील तर करावं लागेल. मी गावाकडून आल्यानंतर मला वाटतं हातचं शूट घेतलं, त्यांचं मी पासून करते, कोलॅबरेशन नाही आहे, पण ते मग त्यांनाही त्या पूर्ण व्हिडिओला न्याय द्यायला पाहिजे म्हणून 2-3 दिवस फक्त व्हिडिओ त्यांचेच होते, माझे शिलाईचे कुठलेच नव्हते. आपण अगर ठरवलं की कोणाला तर मदत करायचं, त्यांना त्यांच्या ह्याच्यापर्यंत म्हणजे लोकांपर्यंत पोचायचं आहे, काहीतरी मदत होईल, होते न होते ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतं, तर त्यालाही न्याय देणं गरजेचं असतं. शिलाईचं तर रेग्युलरच तुम्ही पाहता, शिलाईचं तर रेग्युलर काम असतं आणि ते तुमच्यामुळं चालतं, ह्याबद्दल मला कुठलीही शंका आणि तक्रार नाही, कारण तुम्ही सोबत आहेत कस्टमर माझे मायबापच असतात जे आपले कस्टमर असतात. कस्टमर म्हणजे आपणाला एक ते देवाचं रूप असतं ज्यांच्याकडून काम मिळते, इतकं आम्ही त्या गोष्टीला मानतो. भले तुम्ही कुठल्याही लेवलला असू दे, बिझनेस करणारा व्यक्ती, व्यवसाय करणारा व्यक्ती ह्या गोष्टी मानतोच, कारण जेव्हा आपल्याला दुसऱ्यांकडून काम मिळतं तेव्हाच हे काम चालतं. हे का असं ऑर्डरवरतीच असतं काम, असं नाही की चला बाबा महिन्याला मला इतका मोबदला मिळणारच आहे, म्हणजे इतकं पेमेंट मिळणारच आहे, असं नसतं. तर तुम्ही जसं काम करता, तुम्ही कुठल्या पद्धतीने लोकांशी तुमचा व्यवहार आहे त्याच्यावरती हे सगळे डिपेंड असतं. माझं काम खूप उत्तम प्रकारे चालतं आहे, त्याबद्दल कुठलीही शंका नाही. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार. कारण मध्ये मी पाहिलं, जेव्हा मी स्टेटसवर फोटो ठेवलं, जे नवीनच जुळले गेलेत कस्टमर, त्यांना वाटलं की आमची का ऑर्डर मिळणार नाही. मी होते एका ठिकाणी आणि त्यांना ऑर्डर मिळाले, ते बोलले कसे, कारण म्हणले हे करावंच लागतं, कसं ते मी सांगेन. ह्या गोष्टी कधी मी उल्लेख करत नाही, कधी कोणी विचारत नाही, पण चालतं. आणि नऊवारीचं मला खरंच काल सांगते खूप छान वाटलं आणि ती माझी मैत्रीण इतकी छान बोलली, म्हणजे नऊवारीचं तुझं काय हक्क वेगळं आहे, सगळ्यात आधी तुझ्यावरती नऊवारीचा हक्क आहे, तर आहे बाई. ह्याच्यामुळं मी नावारूपाला आले, तुमच्यापर्यंत पोहोचले.
तर अशा प्रकारे काम चालू आहे. कुठलंही टेन्शन घेऊ नका. ज्यांनी ऑर्डर दिले त्यांची ऑर्डर सगळ्यांची ज्या वेळेत सांगितले त्यावेळेत पोहोचेल. मला हे अपडेट देणं खूप गरजेचं होतं, कारण कुणालाही स्टेटसवरती किती जणांना मी उत्तर देणार आहे सगळ्या गोष्टीसाठी. आणि माझे उच्चार थोडेसे मराठीमध्ये काही शब्दाचे उच्चार म्हणजे स्पष्ट नसतात. तर एक दोघांनी मला सांगितलं की तुम्ही त्याचं प्रॅक्टिस करा, हे करा. मी प्रयत्न करते, पण टेटस टेटस असं काहीतरी थोडंसं मिस्टेक होतं आहे माझ्याकडून. पण ठीक आहे, चालतं ना, तुम्ही सगळे समजून घेता तर ते काम चालतं. तुमची कुठलीही ऑर्डर असेल, संक्रांतीच्या फ्रॉकचे, परकर पोलक्याचे ऑर्डर मी घेतलेले आहेत, ज्यांचे आहेत त्यांचे, तर तुम्हाला तेही लवकर बघायला भेटतील. तुमची कुठलीही ऑर्डर असेल तर तुम्ही ऑर्डर बिनधास्त द्या, तुम्हाला घरपोच भेटेल. मी घरात नसले तरी माझे कामं होतात. घरात नसले तर मी जाते माझ्या कामानिमित्त, ह्याच्या ऑर्डरनिमित्त. आणि बाकी वैयक्तिक म्हणजे आपले लग्नाचे कार्यक्रम असतात, काहीतरी दुसरे कार्यक्रम असतात सुखादुखाचे, त्यात जाणं गरजेचं असतं. ह्याच्यासोबत तेही सगळं मला मॅनेज करावं लागतं. होतं कसं होतं माहिती नाही, कदाचित आपल्या मागे देवाचा इतका मोठा पाठिंबा असतो, आशीर्वाद असतो. तू कर फक्त, मी आहे, करून घेणारा मी तुझ्या आहे, असं सांगतात. बऱ्याचदा असं मला मध्ये हे वाटलं होतं की ते मी गाणगापूरचे, काही अक्कलकोटचे ते मी फोटो टाकले होते स्टेटसला. तर मी राहतेच अक्कलकोटचं, गावाकडचीच आहे, म्हणजे अक्कलकोट तालुक्यातले. गेलं तर मी नक्की दर्शनाला जाते. आणि गाणगापूरला मला जायचं होतं, त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही पाहिलेलं आहे. पण जेव्हा जातो तेव्हाच तो व्हिडिओ, रोजच्या रोज नसतं. माझं ब्लॉगिंग नाही आहे, माझं कामाचं शिलाईचं दाखवते. कुठं तर गेल्यावर मी शूट करते. कुठे गेल्यानंतर शूट केलेलं आल्यानंतर एडिट करून टाकायला मला 4-5 दिवस जातात. म्हणजे मी गेलेली एक तारीख असते ह्या आठवड्यात आणि व्हिडिओ माझा दुसऱ्या आठवड्यात येतो, असंही होतं. हे फक्त म्हणजे खूप जणांना गैरसमज होत होता की नाही येत ह्या घरी असं म्हणून, तर आहे. तर चालेल, तुमची कुठलीही ऑर्डर असेल तर नक्की द्या. आणि ह्या सगळ्या कामात ही काय मला सोडणार नाही, हिला मला घेऊनच चालावं लागेल. हे हिथं आहे आणि त्याच्यानेच मी आहे, हे कळलं तुम्हाला. मी थोडंसं कोड्यात बोलल्यासारखं बोलले असं वाटत असेल तर चालेल. कोणाला अगर गैरसमज म्हणजे मग रेंज नसताना तुम्हाला मी रिप्लाय केला नसेल, त्यामुळे कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. तुमची जे काही ऑर्डर आहे तुमच्या घरी वेळेत पोहोचेल ह्याची मी खात्री देते तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचे व्हिडिओ सगळे कुठं कुठं मी गेलेले ते मी टाकणार आहे. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.